हॅलो गाईज, मी बबन इंगळे, तुमचं स्वागत आहे माझ्या YouTube चॅनलमध्ये. तर चला मी आजच्या ब्लॉगला सुरुवात करतो.
चार्जर कुठे आहे मग?
आता आपण पाहू वैसू काय करायला लागली आज. अरे काय वैसू, तू आज एवढी गरमी होती न तू आता बनवायला लागली काही बी, काही बनवत राहते तू यार. हा?
कुठे भाजायला लागली मी, बेसन बनवले ना.
मग बेसन बनवलं तर मग तुला आत्ता टाइम होता का? मरणाची गरमी व्हायला लागली आणि तू या टायमाला मी कामावून आल्यावर तू करत राहते असं काही बी.
हा, खूप गरमी आहे.
मग आधीच करून बस जाईन सगळं. हा?
झालं आता.
एक तर तुला बोललं तर राग येतोय भारी.
हा, मला रागच येतोय.
हा.
हो. आंबे महाग झाले.
हा?
मान दुखती ना. आंबे महाग झाले काय?
अरे बाबा, आंबे महाग झाले.
चला बापा, मी त्याच घरात येते आता. ह्या घरात लय गरमी व्हायली.
तुला गरमी नाही होत वैसू?
गरमी होती मला, पण बेसन भाजी बनवली ना.
हा? हा?
मग वाटी, चमचा आणि झाकण दे.
का हो तुम्हाला तुम्ही आंबे घेऊन येता तुम्हाला आज ना.
अरे अरे, बराबर आहे, बराबर आहे, बराबर आहे.
बरोबर नाही, आज तुम्हाला आंबे वापस जा घेऊन कशी कावा.
काय आहे? काय सांग ना.
कधी आंबे आता?
तू भेजा मार करतो हो मला खायचं.
पेटी यंदा पेटी आणायची तर नाही आणली.
हा.
लेट आले, लेट आले आंबे, लेट आले आंबे. आणायची पटकन तर आता झाला पाऊस पडन आता.
अरे.
हा.
पेटी काऊन नाही आणू वाटत माहिती आहे का?
हम्म.
तू शपथ खरं सांगू का?
हम्म.
हे दोन्ही लेकरं खातेत का?
नाही.
हा?
ते खात नाही, पण मला तोंड आहे ना.
तुला तोंड आहे, आपल्याला चांगलं वाटतं का ते लेकरं खात नाही ना आपण खायचे?
खाऊ ना खाऊ ते.
माझं काय आहे तू तर माहिती याची अशी माया असते का?
अशी माय नसती, पण मग एक वर्षाच्या नंतर फळ भेटतंय.
अरे मी तर साऱ्या जमान्याला सांगतो की मायच्या मायासारखी दुनियामध्ये मायाच नाही वैसू.
लय भारी आंबे.
जाऊ दे, मम्मीला आला पप्पा.
तर ती तर म्हणायला लागले की मला तोंड आहे, लेकरांना नाही खाल्लं तर नाही खाल्लं. अशी मायाची माया नसती.
मम्मीला माहिती आहे की आम्हाला आवडत नाही आंबे.
हा, भारी आंबेच आणतो मी. धुंडून धुंडून आणलेत, केसर ये नाही काय.
आज कोणता देव पावलाय हातान कापून गेलाय आंबा मला.
देव पावला नाही. तुला वाटतं की मी हाताने कापून द्यावा? बरं काय घोर नाही, चाल मग असं जर तू इच्छा असली तर.
इटली आली खायची तुम्हाला?
नाही, इडली नाही खायची मला.
काहून?
आंबे आणल्यावर मग काय इडली खायचं काम? बस का आणखीन एखादा कापायचा?
चकू तू खाशील?
चकू खायचा बा तुला? हा, हे पहा लेकरं आपले, आंबा नाही तुला खायचा बा? हे पहा, हे एक लेकरू, वा काय लेकरू दिले देवानं. आंबे खात नाहीत, काय फ्रूट खात नाहीत. अरे कमालची गोष्ट आहे रे तुमची.
चाकू कसे आणले आम्ही.
वा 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 वा, चाकू लय मस्त आहे. हम्म?
डबल घ्यायचा का एक आंबा सांग का बस झाला?
बस.
हा.
बस.
बस झाला का? मग खाय ना, तू म्हणते ना आज कोणता देव पावला, जर आज मी तुला आंबा चारतो, काय नाव घेशील तुझं?
तुम्हाला नाही खायचा?
जर घे घे. किती खुश होती हो तू करत. <laughs> हा? करत खुश होती तू हा? मी चारल्यावर तुला खुशी होती काय? हा, वा, व्हेरी नाईस आहे तुमची मम्मी. हा हा आहे ना चकोबा काय करते?
जलजिरा आणून खातेत.
मग खाऊ दे ना.
मग पोटात गडबड होते, लेकरायचे पोट दुखू लागलं भैयाचं एक दिवस. आणि कमी नाही तर आणत ते कालवतेत पाण्यात आणि पेतेत.
चल. सरक सरक सरक, हे मांडी उचल पलीकडे जरा. हे खाऊन पाय बरं, तू म्हणे ना हे चांग,
आता नाही, आता मला जेवायचंय ग, मला जेवणासोबत खायचंय.
तू म्हणे ना आंबे चांगले, हे खाऊन तर पाय.
मग आंबा खाल्ला तर भूक चालली आता.
एक एक घास, आता एका घासान काय होणार आहे? कसे?
लय भारी.
आहे का नाही? मग हे केसर चांगलेच असते आंबे, कापून खायचे आंबे म्हणजे केसर, दुसरी नाही मजा येत खायची. काय?
रस खायचा असला ना मला.
तर काय तुम्ही बी आंबे खायला, केसर आंबे आहेत, केसर मजा येते खायची, कापून खायची मजा येते.
बरोबर.
हा?
आणि आम्ही आंबे काऊन खायला लागलो, पाऊस नाही पडू राहिला आमच्याकडं.
पण आमचे लेकरं खात नाही काही.
पाऊस पडला म्हणजे यायचा आंबे आणणं बंद.
या वर्षी आपण आंबेच नाही आणले ना हे लेकरामुळं, हे लेकरं खातच नाहीत ना रे.
शकूच नाही नाही चालत.
आहे का नाही? शकू नाही, हरसुडी नाही. हा
मला लय आंबे आवडते, तुम्हाला लय आवडते.
आहे ना? अरे डाग हे काय का नको, हे मार लागलेले डाग असतो ह्यो, जर कापून टाकायचं आहे ना.
नाही.
हा
आता मस्त बेसन भाजी बनवली न वा कुटके भाजलेत म्या मला पोळ्याचे.
अरे वा, मजा येणार आहे मग खायला जेवायला, काऊन की बेस्ट हरभऱ्याची भाजी बनवली ना, हरभऱ्याची भाजी.
मस्त कुरुम कुरुम खाणार आहे मी आता.
तर काय हरभऱ्याची भाजी आणि बेसना संग इतकी मजा येते, कुटके भाजलेले लय मजा येते. आम्ही लय खातो दोघं जण, है ना. मी पहिल्यांदा नव्हतो खाते, वयसूनच खाणं शिकवलं मला, कुटके खाटके.
चिकन काम नाही खात मग वयसून शिकवलंय तर.
बरं तो मन नाही का मी चिकन खायचं? हा आणू का या रविवारी?
हा ना.
बरं काय नाही आणतो त्याला.
शकू काय हरसू खात नाही तर त्याला आपण घोटाळा बनवू आणि आपल्याला चिकन बनवू.
वा.
अरे तुम्ही घोटाळा खासान का अंड्याचा?
अशी भाजी बनवीन मी.
तर आम्ही दोघं जण एक काम कर ना, चिकन तिकडून भाजी आणू का चिकनची?
तुम्ही म्हणता ना कुठं भेटती ती, ती आणा मला.
काय बात करायला, धर हे चाकू असा का
शाळेत पण आताच नाही म्हणतोय.
हा का?
अजून कोणी नाही आहे ना भया.
तर मग जाय ना, अन्न तू वाढून.
चाकू खाली घेतो.
धुवून घेईन तो नंतर.
हा.
आता हेडो काढणं झाल्यावर जेवण करणार आहे गाईज आम्ही आरामशीर.
अरे अन्न वाढून का बामण आणायचं का ते वाढून आणायला बी तुला?
हेडो कोण काढन?
अरे video तर नाही म्हणायला लागलो, इथं भूक लागली ना, त्याच्यात काय झालं? का बामण आणायचं आता ते हे करायला, पूजापाती करायला आणि मग वाढून देते का तू? तू भेजा नको खाजाव बरं जास्त लवकर, मला आणून दे पटकन, मला भूक लागते, मी कामावून आलो ना. अरे काय पाहा लागली तसं? खरं बोलणं चालत,
काय खरं बोलणं, खरं बोलणं नाही, खरं बोलणंच चालतंय आपल्याला.
खरं बोलणं चालत नाही तुला? खरं बोलणं चालतंय तर वाढून आणून जाय ना माय.
आणते ना.
अरे त्याचं टेन्शन नको घ्या जाऊ ना तू, तू वाढून ताण.
हेडो काढणं झाल्यावर गाईज मी यायला जेवण देणार आहे.
लेकर नाही नाही, लेकरं जेवले का?
शकू यो राहिली आणि भया मी मटकीची डाळ बनवली तर भया म्हणतो लय तिखट झाली मम्मी भाजी.
हर्षू तू जेवला? मग त्याच्यासाठी मटकीची डाळ बनवली ना.
मग त्याने जेवण नाही केलं.
तर बाय गाईज, video जर आवडला तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायचं विसरू नका. काय
<laughs> बाय गाईज.
आणि आमच्यावर प्रेम करत राहा.